साधी ग्रामपंचायत असेल किंवा काय असेल आणि मला वैयक्तिक स्वतःच्या मेजॉरिटीने आणि स्वतःच्या विचारांनी राजकारण करण्याची सवय काहींना पटली नसेल पण बहुसंख्येनं ते पटलेलं आहे माझं राजकारण काहींना ते पटलं नाही म्हणून मी कारखान्याचा चेअरमन असताना नऊ संख्येला त्यांनी राजीनामा दिला का दिला तर नाही दिला तर त्यांच्या पोटासाठी किंवा त्यांच्या तरतुदीसाठी केला आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काय बापाचं द्यायचं नाही मग बोलून दाखल आणि माझ्या बापाचं द्यायचं असला असता तर मी काही विचार केला नसता पण ते माझ्याच बापाचं नव्हतं शेतकऱ्यांच्या बापाचं होतं म्हणून ते दिलं नाही असं मी त्यावेळेस बोललो पण मला या ठिकाणी आता एवढं सांगायचं मी सगळ्या आमच्या सभासदांना बोलून मी वर्षांची चर्चा केल्यानंतर कारखान्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी आज नारायण अवघड मोहिते पाटील त्यांच्या विचारांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी फोन मुंबई आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्याला कुठतरी राजकारणात संधी दिली पाहिजे त्याला न्याय दिला पाहिजे त्या दृष्टीतन त्यांचे ते सुचवला दुसरे पासात सुचवला इथपर्यंत ठीक आहे पण संस्था चालवायला ते योग्य होणार नाही तिथे अनेक विचाराची फायदे आणि त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो परत संस्था चालवायसाठी जरी आम्ही गुंतवली आणि आतापर्यंत माझे वडील अं का वासिंद करतात हे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांचा वारस म्हणून सांगतो की येता दिलेला शब्द लोकांना तो आम्ही मेलो तरी चालेल पण आम्ही तो शेवटच्या स्वस्त त्याला आतापर्यंत आम्ही कधी करा जाऊन दिलेला नाही हा इतिहास आहे आणि मला तो सांगायची गरज आहे तुम्ही त्याला साक्षी आहात पण मला या ठिकाणी एवढं सांगायचं की हे असं झाल्यानंतर आम्ही ते करू शकणार नाही लोकाला न्याय देणं किंवा तर त्या ठिकाणी परत आमच्यामध्ये चांगले संबंध आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दरी निर्माण होऊ शकते म्हणून मी नारायण ना अबानी चालवा त्यांच्या जोडीला दादा आमदार आहेत मला वाटतं आमचे धैर्यशील भैया सुद्धा खासदार आहेत पवार साहेब आहेत साधात असल्यामुळं त्यांच्याकडे जरी लोकांनी प्रार्थना द्यावा दुसरेही त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत आम माझे आमदार संजय शिंदे त्यांनी सुद्धा अशोकराव मला वाटतं त्यांचा पॅनल टाकलेला आहे मागण्याने आम्ही माघारी घेतलेल्या आता या दोघांच्या मध्ये मतदाराला जे योग्य वाटेल त्याला मतदार योग्य ते घेतीलच पण मला असं वाटते की नारायण आबा शासनाचे आता प्रतिनिधी आहेत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांच्या जोडीला दादा हे भैया तर तो माणसा बाकी जे माणसं आहेत त्यांचाही प्रयत्न निश्चित त्यांना बळ मिळत संजय मामाने मी त्यांचा चालू कारखाना बंद केला दिलाय त्यांनी परवा त्यांच्या त्याच्यामध्ये मला वाटतं बाईकमध्ये सांगितलं की जन्मभूमी जरी माझी माडा असेल तर जन्मभूमी करमाळा आहे आणि करमाळ्या तालुक्यातले जनते होती त्यांचे प्रेम असल्यामुळे करमाळ्या तालुक्याच्या जनतेशी त्यांचा जोडलेली त्यांची नाळ त्यांची आपुलकी पाहतात त्यांनी त्यांचा चालू कारखाना बंद पडलेल्या कारखान्याचा भांडवल उभा केले कारण ते आता शासनाच्या जबाबदारी नाहीये त्या भांडवलावरती हा कारखाना चालेल आणि जनतेला न्याय मिळेल असं या दोघांमधलं मी आपलं विश्लेषण केले मी फाटकाय तर माझ्याजवळ कवडी नाही त्याच्या सगळ्याला हात जोडून सांगितलं की आपण महागाई घ्या काय कारण ज्या वेळेस बाहेर आलो तर त्यावेळेस परिस्थिती बदलत काहीतरी होईल आणि बिन विरोधाचा जो मी प्रस्ताव मांडला होता तर त्या प्रस्तावामागे सुद्धा माझी हीच भूमिका होती की ज्यावेळेस बिनविरोधाचा प्रस्ताव होईल त्यावेळेस आम्ही बिनशर्त मागायला घेऊन तुम्ही बिनविरोध घ्या असं मी शंभर टक्के मला वाटतं मी रणजित दादाशी काल बोललो सुद्धा का की तुम्ही निर्णय घ्या आणि ते करा त्याला आता कारखान्याची अवस्था अशी की आजारी असल्यानंतर आपण त्याला सलाईन औषध ऑक्सिजन देऊ शकतो आजारी व्यक्तीला पण मेल्यानंतर जर ट्रीटमेंट द्यायची म्हणलं तर ते काही जिवंत होत नाही मग आज कारखान्याची तशी अवस्था आहे

प्रत्येकाने बर झालं नाही अशी आजच्या राजकारणाची परिस्थिती म्हणून या ठिकाणी मी माझ्या सहकार्याला सांगणार आहे हा कारखाना चालू करण्यासाठी जे काही पुढ घेतील त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा त्यांनी कारखाना चालू करावा उत्पादकाचे वाहनधारकाचे तिथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे व्यापाऱ्यांच्या सगळ्यांचा दोवा त्यांना मिळावा आणि भविष्यामध्ये त्यांनाही लोकांनी अशाच पद्धतीने स्वीकारावं अशा माझ्या मनापासून शुभेच्छा आहे पण आज एकतीस तारीख आहे उद्या दोनच दिवस काहीतरी गोंधळ उडू नये त्या दृष्टीने मी आधीच दोन दिवस माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून मी माझ्या भावना व्यक्त केल्या त्यांच्याशी चर्चा केली आणि माझ्या विचाराशी ते पूर्णपणे सहमत झाले आणि आम्ही हा पूर्णपणे आमचा पॅनल महागारी घेऊ येत आहोत जनतेला स्वातंत्र्य मी म्हणण्यापेक्षा किंवा मी हे करण्यापेक्षा या कुठल्याही गोष्टीची मी जबाबदारी घेणार नाही यांचा विश्वास ज्या ज्या नेतृत्वावर आहे त्या पाठीशी जनतेने उभारावं अशी मी अजून विनंती करतो आणि ह्या तालुक्यातील सर्वसामान्य ऊस उत्पादकाला न्याय द्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो त्या तालुक्यात चार कारखाने चारही बंद पुन्हा एकदा चालू व्हावे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि

पाठिंबा देण्यापेक्षा भविष्यामध्ये जो सक्षम चालवल जनता ज्याला निवडून देईल म्हणण्यापेक्षा मतदार उत्पादक ज्याला निवडून <laughs> आणि त्यांनी योग्य पद्धतीने चालवा म्हणून त्यांची पाठ राखण कर पाठिंबा नाही सांगितलं असतील किंवा असतील यांच्या माध्यमातून अवस्था मिळू शकते काही प्रयत्न होते अशा प्रकारे आपण त्याच्या आधी सांगितले असाल कारण व्यक्ती त्यांच्याकडे काही प्रयत्न होऊ शकतो कारखान्याला आधीच तुमच्या मध्ये हा उल्लेख सुरुवातीला की सतरा तारखेला फॉर्म भरल्यापासून ते आज सगळ्यात सगळ्यांच्या संपर्कात सगळ्यांशी चर्चा केली बोललो मला कुठं तिथे विश्वासार्ह बातमी नाही किंवा परिस्थितीमध्ये आधी बोलणं हे योग्य होणार नाही भात शिजलाय का हे सगळं पातीला चापसायची गरज नाही समज त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जे तुम्हाला बोललो त्याच पद्धतीने गेलो आणि त्याच ह्याला धरून मी मागा की मला कुठं हो दिसत नाही आणि जर आब नाही पाऊसच येणार नाही ना तर उद घेण्यात येण्याचं पीआरआय बी वायाला घालवायच्या भांडणीत पाडण्यापेक्षा आपण आपलं सक्षम बाजूला व्हायचंय वास्तविक भक्ता ज्यांच्याकडे तुम्ही वीस पच्वीस वर्ष या कारखान्याचं नेतृत्व दिलं जर सुद्धा आता अख्या सक्षमपणाने सांभाळू शकले नाही त्याला न्याय देऊ शकले नाही मी एक वेळ दिला केला तरी सुद्धा तुम्हाला सांगतो जनता सल सभासद असेल त्यात सुद्धा राक्षर त्या तालुक्यातल्या लोकांनी कधीही राष्ट्र राष्ट्रकडच्या ठिकाणी आणि प्रपंच आपलं हित हे लक्षात न घेता सगळ्याचं मिक्सिंग झाल्यामुळं

दळवी मी आता सांगितलं की मी आता लोकशाहीच्या माध्यमातून जनतेला ते सांगितले कि ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे काय त्यांच्या पाठीशी तुम्ही जावा ज्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास ने आहे मी या प्रचाराच्या ही भानगडीत पडणार नाही माझ्या मनात कोण चांगला चालेल असं तुम्हाला काय वाटतं की कोण कारखाना चांगला चालेल या दोघांपैकी राजकारण बाबा भविष्य सांगायला कोणीच कारखाने असेल कोणी कारखान्याची अवस्था असेल पण ह्याचा दोष नाही फक्त मला जातो ह्या कारखाने व्यवस्थित चालत नाहीत हा ते दोष मला होते म्हणजे राजकीय आपल्याकडे चार गट आहेत शिंदेचा नवीन गट जगता पाटील आहे बागलांनी बागला काल माघार घेतले त्यानंतर जगता पण माघार घेतले म्हणजे तालुक्याचे दिशा जर पूर्ण राजकारणाची दिशा बदलते का आता तुमचा पहिला प्रश्न आहे की ह्याला दोष दो नेमका बघाले एखाद्या नवीन वाहनावरती जर तुम्हाला सांगतो व्यसन करून जर एखादा ड्रायव्हर उठून बसला आणि त्याने ऍक्सिडेंट केला तर दोष कुणाला द्यायचा गाडी द्यायचा का वाहन आणले जी चालका जे चालक होते त्यांनाच दिला पाहिजे ह्याला काय दोनशे ह्याला काय जास्त झोटायची चर्चा सकारात्मक झाल्या लोकांना नाही नाही विश्वासाला जाऊ नये म्हणूनच हा निर्णय घेतलाय सकारात्मक विचार तुम्ही मांडले पण पुढच्याही ज्या पार्ट्या आहेत त्यांनी सुद्धा ह्या सकारात्मक विचाराचा स्वीकार करू सगळ्यांनी एकत्र येऊन असं करायला पाहिजे होत की बाबा ह्याच्यामध्ये तुला सक्षम आहे ना आपण सगळी माघारी घेऊ आणि त्यांना हा कारखाना चालू द्यायला संधी देऊ आणि नुसती महागारी घ्यायची नाही तर कारखाना चालू करण्यासाठी आपण सगळ्यांनी मदतही करू असं डोक्यात आलं नाही ह्याचा अर्थ मी विचार केला की ऊस उत्पादक कर्मचारी वाहनधारक यांच्याबद्दल कुणालाही सांगू ते नाही राजकारण एक राजकारणच करायचंय त्याच्यामुळे मी त्या गोष्टीतनं महागारी घेणार आहे कारण सत्तर वर्षापासून आमच्या या तालुक्यातल्या जनतेचा विश्वास आहे विरोधक सुद्धा म्हणतो की नेतृत्व ते चालले म्हणजे त्याची अडचण असत काय पण तरी सुद्धा तो आम्हाला मला वाटतं चार चौघामध्ये बाजूला झेलपणे जरी नाही तर विरोधक सुद्धा आमचं नाव असे आमचे कित्येक लोक सांगतात म्हणजे मुठभर असू द्या ढिगर असू द्या किती असू द्या पण माझ्यापाशी असणारी माणसं भाऊंचा शब्द आणि भाऊंचा विश्वास हा कायमस्वरूपी आम्हाला केप भाऊ